हो भूत आलं खिडकीत. हो अयो काय हालतंय रे. आज कुणीकडे दिवस उगाला ओम कृष्णा? होय किती बारी बरं. होय वा, आल्यापासून चौथी बारी बर का. होय वा, तरी खायला खायला का
आता लेकर आहे, त्याला लेकर म्हणतात ना.
नाही तर मी ह्यांच्या माग दिवसभर लागते एक टाइम खाण्यासाठी, खा खा म्हणून खात नाही तर. आणि आज चौथी पाचवी बारी ह्यांची. हो का, आता मला शिरा करायला लावला होता.
ए माझ्या पिशी का बस.
सगळं म्हणून ती देते करून, पण ऐकायचं कोणी? होय हे लाडक, ऐकायचं कोणी?
वन. नाही, ताईनी ताईनी ओ ताईनी.
आणि तू काय करायचं? इकडं दुर्गा आणि कृष्णाला आता मॅडम शिकवायला आल्यात.
मग मॅडम शिकवा आल्यात. हा मन एक रे एकाचा, दोन रे दोनाचा.
पाऊस
मॅडम म्हणली पाय मी माझ्याकडनं फी घ्या, पण मला बोलू नका, दुसरी बघा एखादी.
होय
मी बरं जाईन तिचं फी, पण मला मला माग हे काय हुडकायला लावू नका. ही पोरं आहेत का काय? एवढी पोरं बघितली पण असली पोरं कधी बघितली नाही ती.
कसं एक तास शिकवायचं काय माहिती आता. तू काय सगळ्यांनी चमचा आणला आणि दुर्गालाच आणला नाही कोणी. तुला नाही ना आणला कोणी? मग राधू देते घे. चमच्याने नाही पोट भरत, हाताने खायचं. चार वाजल्यात, चार कसं पाच वाजल्यात, साडेपाच. आणि ह्यांनी मला शिरा करायला लावला. कसं चाललंय इकडं? ऐकायचं नाही पण आईचं काय आहे का नाही? कसं ऐकून घेतोय नुसता.
काय
बोलते तर तुमच्या संग तर ओम का गरम शिरा खाल्ला पण निघून पण गेला.
राधा माने खायचा.
असलं कसलं खाल्लंय कधी दोन दोन तीन तीन मिनिटं खात बसतो. कुठं गेला?
माझ्या कुठं
पाऊस येतोय बाहेर, लय येतो, लय यायला लागला होता पण उघडला, झिमझिम येते आता. ओम कुठं गेला काय माहिती.
लाव की चार्जिंग.
मगाशी बघा कृष्णाला शिकवायला त्या मॅडमनं लावायच्या होत्या, त्या आल्या होत्या, त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्या घरी गेल्या. मग मी लगेच स्वयंपाक करायला लागले, स्वयंपाक पण केला, वरण केलंय बघा हे तर लेकरांसाठी. आणि जेवण झाल्यानंतर व्हिडिओ घेते लेकरांचे जेवण झाल्या. आणि इथं केली टोमॅटोची चटणी, कारण की डबल भाजी केली मी, म्हणले ह्यांचं मित्र पण आहे तर म्हणून म्हणलं करावं एक मिठाची आणि एक तिखट, त्याच्यामुळं केली. पर कशाचं काय, ह्यांना फोन केला, ह्यांना म्हणलं अहो क कुठं आहेत, कधी येणार आहेत? तर म्हणलं मी जेवण करतोय, सांगितलं सुद्धा नाही आधी, जेवण करून येणार आहेत. बघा मी आता कणिक मळायला तशी ठेवली आहे. आता काय मी चपात्या करणार नाही. सकाळच्या तीन चपात्या होत्या, दीड भाकर तिचं आम्ही लेकरांनी आम्ही खाल्ल्या, लेकरांनी चपात्या उडवल्या, भाकर काय खाल्ली नाही. आणि नळाला काय पाणी नाही, वैताग आलाय, भांडी सासवलात, प्यायचं पाणी नाही आणि बोरचं पण नाही, बोर बिघडला, हात मोडल्याने झाले. तर असू द्या, लेकरांनी जेवणही केली, लय वैताग दापलंय ह्यांना खवळून खवळून. आणि तो धिंगाणा घालतात, घासभर खात्यात पण लय वैताग देतात. स्वयंपाक करूस तर इकडं सगळी घालतील ती, परत बेड आवरला, आणखीन हाय असं केलंय.
पण सगळं झाडून घेतलं, सगळ्या बेडवर घालतील ते. आता लय वैताग द्यायला लागले म्हणून लाईट बंद केली आणि हिथली पण बंद केली होती. म्हणलं व्हिडिओ घेऊस तर चालू करा, म्हणजे इकडे येऊन वैताग देणार नाही तर राडा करणार नाही.
बघ मम्मी, बघ की कृष्णाला हाणतोय.
काय चाललंय, काय करावं ह्यांना लेकरांना. पप्पा पण म्हणलं मी लय उशिरा येणार आहे, आता तवर माझा जीव खाणार हे लेकरं. ह्यांनी दोन तीन तास झालं बाहेर गेल्यात. काय करू रे तुम्हाला? हा अरे माझा ना धाप भरायला लागली, धाप दम भरतोय माझा तुम्हाला ओरडू ओरडू.
माझी
आणि हिने तर मला जेवण पण करून दिलं नाही दुर्गाने.
अजून एकदा, अजून मी लोबो ते लोबो अजून एकदा आलका म्हणतात किच्यामध्ये
हे काय होत आहे? आणू काय खरंच भूताला बोलू काय मग? हा लय हौस आली काय?
नका बोलू.
म्हणलं दुर्गाला नादी लावून चारा. तिने सगळा काला ह्या वाटीत त्या वाटीत केला वरणाचा. काय सगळा चेंदा रेंदा केला, ते खाऊ पण वाटलं नाही. बळच चार पाच घास खाल्लं आणि बास केलं. तिने सगळा हात भरवला होता, सगळं ताट भरवलं होतं, सगळं घाण केलं, तिथलं झाडलं पुसून पण घेतलं. आणि बाहेर बघा कसं वातावरण आहे, एकदम थंडी वाजते, गार हवा सुटली एकदम, आणि सगळं अंधार अंधारच आहे. आता ह्यांनी कधी येतात काय माहिती. लेकरं झोपणं मुश्किल आहे बाबा, ह्यांना झोपवणं आता माझ्याच्याने. हे पण लाईट बंद करावं लागन, पण हे लाईट बंद केला मलाच भीती वाटत, कारण तिकडल्या दोन्ही पण लाईटा बंद आहेत. दुर्गा लय ग वैताग देतायत तुम्ही मला. ए काय झालं का वा कृष्णा काय आहे? हा थांब आता मम्मीला म्हणते ह्याला घेऊन जा, माझी ताकद नाही ह्यांना वरडा, माझा जीव गेला ह्यांना सकाळपासून वरडू वरडू. सकाळी बाबा तो आता काका पण नाही ह्यांना झोपवायला आता. बघू आता कशी झोपत नाही.
इथं पडलं इथं.
हो भूत आलं खिडकीत. हो हो अयो काय हालतंय रे. हे हे झोप लवकर कृष्णा, झोप झोप लवकर. कृष्णा लागला म्हणायला मला वरच्या घरी जायचंय. जायचंय काय का र? मग धिंगाणा कमी करा की, कसं होतंय का? येजू लाईट येजू का? देणार का वैताग?
मम्मी येताने, मम्मी कृष्ण येताने पप्पा, मम्मी येताने कृष्ण काहीतरी पप्पाला म्हणलं होता बघ.
तोंड बंद करणार का तुमच्या दोघाची? दीदी कशी ऐकती या? पप्पा आणि लेकर एकसारखीच येत. झोपा. ए एक काम कर वाम इकडे तू खाली ये.
तर बघा रात्री लेकरं कशी अडाणी करत होती, लाईट जायला कशी झोपली बघा. कारण की लेकरं भूत म्हणलं की भेटतात आणि सगळ्या पूर्ण लाईट विझवल्या होत्या. मग लगेच लेकरं झोपली, ओम आणि कृष्णा. मग बघा कृष्णा कसं झोपलं माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला सांगते बरं का. कारण की बघा दोघं पण धिंगाणा घालत होते, कृष्णा आणि ओम. कोणच ऐकत नव्हतं, दोघं एका जागी असले की अशी चेड्याने करतात. मग पहिला ओमला हाणला मी, असा हाणला दोन चार सबकं पाठोपाठ हाणलं, ते बघूनच कृष्णा झोपला. मग त्याला म्हणलं तुला सबकं खायच्यात का, तर म्हणलं नको. मग झोप म्हणलं, लगेच झोपला, एक दोन मिनिटातच झोपला, एक दोन मिनिटात बघा. आणि राधू तर आधीच झोपली होती, राधूचं काय नसतं. मग ह्यांनी परत एक तासाभराने आलं, पूजाला परत फोन केला, म्हणलं झोपलाय म्हणलं ते आता, पण त्याच्या आधी जायचं म्हणत होता मी लाईट झाल्यामुळं. म्हणलं राहू दे झोपलाय. आणि भाऊजी पण नव्हतं घरी आणि ह्यांनी पण नव्हतं. म्हणलं सकाळ यायचं असलं तर येईन म्हणलं. तर आता पण खेळतो, एक वाजले आणि म्हणलं थोडासा व्हिडिओ घेऊन तुम्हाला सांगावं. आणि दुर्गा पण आधीच झोपली होती. आणि बघा ओमला हाणलं झोपाना म्हणून, कालवा करतात म्हणून, त्याला हाणल्याला बघून कृष्णा झोपला. ओमने सबकं खाऊन पण ती झोपला नाही, रडला रडला. म्हणलं आता ते रडून झोपत कशाचं काय. लाईट चालू केली मी, ती लगेच उठला. परत पंधरा वीस मिनिटांनी झोपला थोडा वेळ खेळून दुर्गा संग. लय अडी विचित्री लेकरं येते येड्यावाने करतात. आणि राधू पण झोपली आता दुपारनं. इथं कुठं गेली काय, इथं झोपली आता, एवढ्यातच झोपली, दोन मिनटं झालं. आणि दुर्गा पण झोपली. एक वाजली बघा, एक वाजून दहा पाच मिनटं झालं. दुर्गा मा झोपली. आणि पाणी तर नाही, बोर बिघडलाय का बिला भरणात म्हणून पाणी बंद केलंय काय माहित. दुर्गा मा झोपलाय, पालती झोपली, पालती झाली आता. आणि किचन पण एवढं वाकडं आवरलं, प्यायचं पाणी होतं ते पण गेलं, भांड्याचा पाळा साचून ठेवलाय. किचन एवढं वाकडं पुसून घेतलं पाण्याने, कसं तरी घाण पण ठेवू वाटत नाही. ह्यांनी पण बाहेर गेला, स्क्रिप्ट लिहायची होती ह्यांना बघा, त्यांच्या मित्राबरोबर गेला. बघू आता कधी येतात कधी नाही. आणि कृष्णा आणि मग बाहेर खेळतात. मेंढरा आलेत बघा, त्या तिकडं बघायला गेलं ते तिकडं बघा. कपडे पण मी आता धुवून टाकलेत. किती मेंढरं बघा. आणि इकडं पण आहेत. पावसाळ्यात बघा मेंढरं रोज इकडे येतात. तर असू द्या, इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.